सकाळी सकाळीच घरचे असं काम लावून देतील मला वाटलं नव्हतं. चावी वगैरे घेऊन निघालो. ट्रॅक्टरला शेल मारला आणि निघालो शेताच्या दिशेने. तर ट्रिलर घेऊन चाललो होतो शेतामध्ये. मला वाटलं ट्रिलर मारायचं आहे. तर इथं नदीला भरपूर पाणी आलेलं होतं. तर शेतात पोचताच लगेच रोटर जोडली आणि उभ्या चाऱ्यामध्ये लगेच घरच्यांना रोटर मारायला लावली. रोटर वगैरे मारून फायनल केलं होतं. मग आता तरी आराम भेटन. लगेच दुसरं काम, तिथे वाफे कडक झाले होते, त्या वाफ्यात रोटर मारायची. आपल्याला लावायचे उद्यापासून कांदे. तर आलो लगेच घरी. घरी ट्रॅक्टर लावला, तर लगेच ऑर्डर आली आपल्याला रोटर मारायची. तर लगेच डिझेल वगैरे टाकायला सुरुवात केली. डिझेलची एक कॅन वतली तरी पण टाकी खालीच होती. लगेच मारला लगेच शेल आणि निघालो रोटर मारायला. पोचलो लगे वावरात, केले लगे रोटर मारायला सुरुवात. रोटर वगैरे फायनल केलं, निघालो घराकडं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करून घ्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.